आणि मला विश्वास आहे या शहरातील सर्व लाडक्या बहिणी या देवाभाऊंच्या मागे आणि मृणालच्या मागे निश्चित उभ्या राहतील.
खरं तर वडगावमध्ये बऱ्याचशा भौतिक सुविधांचा अभाव असं तुमचं म्हणणं आहे. मृणालताई निवडून आल्यानंतर अशा कोणत्या सुखसोयी नागरिकांसाठी आपण उपलब्ध करून देणार आहात?
निश्चितच मृणालताई निवडून आल्यानंतर वडगाव शहरामध्ये मूलभूत सुविधा आहेत. मेन प्रश्न पाण्याचा आहे. वडगावकर नागरिकांना प्यायला भरपूर शुद्ध पाणी आणि ते योग्य दाबानं देणं गरजेचं आहे. माझ्या माता भगिनींना या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न राबवतो, कारण की शुद्ध पाणी प्यायला आजही त्यांना सकाळी पहिलं 10 रुपयाचं नाणं खिशात घालायला लागतं आणि पेटीएम पाण्याचं ATM त्यांना शोधावं लागतं. त्याचप्रमाणे रस्त्याचा विषय आहे, दुसरा विषय आहे आरोग्याचा विषय आहे आणि खास करून ज्या मूलभूत सार्वजनिक सुविधा आहेत त्या माझ्या वडगावकर नागरिक बंधू भगिनींना उपलब्ध करून द्यायच्या आहेत. आपल्याला माहिती सांगायला मला या ठिकाणी आनंद वाटतो की मागीलच 15 दिवसापूर्वी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या ठिकाणी लोहगड किल्ल्यावर भेट द्यायला आले होते आणि त्यावेळेस ॲडव्होकेट मृणाल त्यांना भेटल्या आणि त्यांनी देखील मृणालला शब्द दिलेला आहे, मृणाल तू वडगावकर नागरिकांचा प्रतिसाद घेऊन निवडून ये, तुझे जी जी कामं असेल तुला लागेल तेवढा निधी आम्ही निश्चित देणार आहे. आणि खास करून माझ्या लाडक्या बहिणीसाठी त्यांनी हा निरोप दिलेला आहे आणि मला विश्वास आहे या शहरातील सर्व लाडक्या बहिणी या देवाभाऊंच्या मागे आणि मृणालच्या मागे निश्चित उभ्या राहतील आणि येत्या 2 तारखेला ते मतदानातून ॲडव्होकेट मृणाल त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर विश्वास दाखवल्याशिवाय राहणार नाही.